छत्रपतींच्या संदर्भात कोणतीही चूक खपवून घेणार नाही शरद लाड मालवण येथील शिवछत्रपती पुतळा दुर्घटना शरद शरदभाऊ लाड प्रतिष्ठानचे आंदोलन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अवघ्या आठ महिन्यापूर्वी अनावरण करण्यात आलेला मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी सकाळी शरद लाड प्रतिष्ठानच्या वतीनं सांगली जिल्हा परिषदेचे माजी गटनेते शरदभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी महाराज चौथे तहसील कार्यालयापर्यंत निदर्शने करत निषेध मोर्चा काढण्यात आला तहसीलदार कार्यालयाच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून पूजन करण्यात आले यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या तर राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणा देत दोषींवर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली यावेळी बोलताना शरद लाड म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे का कोणा जातीचे धर्माचे पंथाचे अथवा राजकीय पक्षाचे नाहीत तर ते संपूर्ण देशातील जनतेचे आराध्य दैवत आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी कोणताही राजकीय उद्देश न ठेवता या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हायला हवं एक सच्चा शिवभक्त म्हणून आज या सर्व शिवभक्तांसह मोर्चा स्वरूपात हे आंदोलन करणं मला माझं प्रथम कर्तव्य वाटतं मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध कर दोषींवर कारवाई करावी व छत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण करण्यात यावे असे निवेदन तहसीलदार अजित शेलार यांना देण्यात आले यावेळी राष्ट्रवादी कडेगाव तालुका अध्यक्ष जयदीप काका यादव अध्यक्ष सुरेश शिंगटे विराज पवार प्रवीण करडे वैभव देसाई संदीप काटकर महेंद्र करांडे संभाजी पाटील संभाजी बाबर जगदीश महाडिक अविनाश महाडिक विशाल जाधव किरण कुराडे विनोद जाधव प्रशांत पाटील वैभव पवार रमेश शेडके रामभाऊ देशमुख धैर्यशील पाटील वैशाली मोहिते जयश्री चव्हाण मिनाज मुल्ला प्रणिता पाटील तानाजी सावंत बापूराव सूर्यांशी श्रीकांत थोरात सिकंदर मुलानी सचिन रेणुसे राहुल यादव अतुल नांगरे किरण कुराडे अजित मुलानी संजय येवले सोमनाथ घारगे दत्तात्रय महाडिक प्रशांत पवार प्रदीप माने संदेश जाधव उत्तम जाधव यांच्यासह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर खबर पॉवर मराठी न्यूज